जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपल्यासोबत आहेत बहुजन विकास आघाडीच्या किर्ती संतोष पंडित. तर ताई, तू नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेस?
हो, पक्षाने मला तिकीट दिलं तर मी इच्छुक आहे, पण बहुजन विकास आघाडीशिवाय दुसऱ्या पक्षातून मी उभी नाही राहू शकत. पक्षाशी माझी नाळ जोडलेली आहे. मी गेली 35 वर्ष एकनिष्ठ प्रामाणिकपणे बहुजन विकास आघाडीसाठी काम केलं आहे. जर पक्षाने माझा विचार केला तर मी नगरसेवक पदासाठी इच्छुक आहे. बस ना.
तर आता नगरसेवक पदासाठी इच्छुक तर आहेस तू, पण याआधी तुमचे मिस्टर संतोष पंडित आणि तुम्ही काय कार्य केलं आहे बहुजन विकास आघाडीच्या साठी, ते जरा सांग.
नायगाव पूर्वमध्ये पहिल्यापासून, सुरुवातीपासून मी आणि माझ्या मिस्टरांनी पहिले सुरुवातीला गणेश चॅरिटेबल ट्रस्ट नावाची एक ट्रस्ट स्थापन केली. त्या ट्रस्टमार्फत आणि बहुजन विकास आघाडीमार्फत बऱ्याच विधवा महिला, अपंग, कॅन्सर पेशंट, डायलिसिस अशा लोकांना शैक्षणिक, महिलांना शैक्षणिक निधी असं बरेच कार्य केलेले आहे या बहुजन विकास आघाडीतर्फे.
आणि आता यापुढे तुला नायगाव पूर्वसाठी तुला एरिया माहिती आहे ताई? आता आपल्याला एरिया कुठला कुठला मिळाला आहे?
नाही नाही.
मग तू नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेस, पण तुला एरिया माहित नाही कुठला मिळाला आहे?
नाही.
आपल्याला परेरा नगर ते कामण एरिया मिळाला आहे, हे तुला मी नमूद करतो.
बरोबर.
तर तू यासाठी काय कार्य करशील?
इथून पुढे जसं समाजकार्य पहिल्यापासून केलं, महिलांना एकत्र करणं, महिलांना संघटित करून महिलांसाठी जे योग्य काही म्हणजे जे कार्य असेल, एखाद्या गरजू महिलेला मदत करणं, महिलांना स्वयंरोजगार देणं, बचत गट बनवून देणं, अशा असंख्य याच्या आधी पण मी बचत गट स्थापन केलेले आहेत. माझा स्वतःचा एक सुमंगल महिला बचत गट आहे आणि त्याच्यासाठी मला महानगरपालिकेचं उद्यान पण मिळालं आहे. त्या उद्यानामध्ये माझ्या 10 महिला ना स्वयंरोजगार मिळतो आणि आम्ही त्यात आमचा महिलांचा उदरनिर्वाह भागतो. ही असे अनेक सामाजिक कार्य करते. इथून पुढे पण मला जर तिकीट दिलं पक्षाने, माझा विचार केला पक्षाने की एवढं कार्य केलेलं आहे समाज, माझ्या मिस्टरांच्या नावाने ब्लड डोनेशन कॅम्प पण लागतात. तर लोकांसाठी आम्ही एवढं सोशल मीडियामार्फत पण बरेच हे केलेलं आहे. माझे मिस्टर होते, त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी पक्षासाठी काम केलेलं आहे. पक्षासाठी आम्ही भरपूर हे केलेलं आहे. जर आदरणीय प्रवीणा हितेंद्र ठाकूर आणि आप्पांनी जर माझा विचार केला तर मी पक्षासाठी, पक्षामधनं तिकीट मिळालं तर पक्षासाठी मी इच्छुक, नगरसेवक पदासाठी इच्छुक आहे. आणि मला स्वतःला पण वाटते की नगरसेवक जर झालं तर लोकांची आपल्या नायगाव पूर्व परिसरातील लोकांची बरीचशी समस्या सुटेल. लोकांना दाखले आणण्यासाठी पण मी तडपताना बघितलं. एक रहिवाशी दाखल्यासाठी, इतर असे म्हणजे असंख्य छोटी छोटी प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यासाठी पण लोक तडपताना बघितलेली आहेत. आणि नायगाव पूर्व कॉलनीमध्ये एवढे वर्ष काम केलं आहे तर लोक मला सहज हे करतील.
आणि ते तू आता त्या उद्यानाचा विषय काढलास माझ्याकडे, तर त्या उद्यानाची काय कमान विमान मोडलेली आहे, तर त्याच्याबद्दल तू काय अर्ज वगैरे केलायस का?
हो हो, केलाय.
मग त्याचा अजून काय होत नाही रिझल्ट काय?
त्याचा पाठपुरावा चालू आहे. आता नगरपालिका त्याचा हे करते, पाठपुरावा करते.
तू पाठपुरावा चालू आहे तुझा?
हां.
पण ते कमान तर मी इथे नमूद करतो, ते जे उद्यान आहे, काय उद्यानाचं नाव?
सिटीजन उद्यान.
सिटीजन उद्यानाचं जे आहे कमान मोडलेली आहे, ते महानगरपालिका वसई विरार तसेच जुचंद्र यांनी ताबडतोब ती करण्यात यावी, बरोबर ना ताई?
पण ते
तर ते कमान ताबडतोब दुरुस्त करण्यात यावी हे त्याच्यातून मी नमूद करतो.
पण ते नको टाकू ना, नाहीतर मग काय नाही ना प्रॉब्लेम.
नाही चालेल, हरकत नाही. हा, काय हरकत नाही, ते कामाचंच स्वरूप आहे. हे बघ ताई, आपल्याला नायगाव पूर्वमध्ये कामं झाली पाहिजे या मताचा मी आहे.
हां.
तर अजून आता नायगाव पूर्वासाठी तुला काय इच्छा आहे, म्हणजे काय काय करणार तू नगरसेवक समजा झालीस तर तुला नायगाव पूर्वमधून काय करायचं आहे?
बरेचसे असे म्हणजे वृद्ध लोक आहेत ज्यांना म्हणजे सिनियर सिटीजन आहेत, त्यांना पण म्हणजे बरंच म्हणजे असे एक नायगाव पूर्वमध्ये छोटा आश्रम आहे, पण वृद्धाश्रम व्हावा माझी अशी इच्छा आहे की एक असं जे लोक म्हणजे आता आईवडिलांना विचारत नाही आजकालची मुलं, तर त्या मुलांनी आईवडिलांना विचारावं म्हणून त्यांना त्यांच्यासाठी एक वृद्धाश्रम व्हावा आणि मुलांसाठी खेळायला एक प्लेग्राऊंड व्हावं आणि प्लस नायगावचे रस्ते, रोड आणि लोकांना स्वच्छ पाणी, पाणी महानगरपालिकेतर्फे मिळतं आहे, परंतु ते पाणी अजून मुबलक कसं मिळेल हे याचं आपल्याला हे करायचं आहे.
ते वृद्धाश्रम ही संकल्पना ॲक्च्युली खोडूनच टाकायला पाहिजे असं माझ्या मत आहे. तुझं काय मत आहे, वृद्धाश्रम असायलाच हवं का?
कारण कसं अशी बरीचशी लोकं आहेत की जे मी बघितलेले आहेत की जे असे रस्त्यावर फिरतात महिला बिला, तर त्यांना खाण्यापिण्याचे वांदे असतात, एकाकी असतात, मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी बाहेरगावी शिक्षणाला स्थायिक होतात, त्याच्यानंतर त्या एकट्यापणाला कंटाळतात, तर ते एकटेपणा त्यांचा दूर व्हावा म्हणून त्या संघटित होऊन असा एक महिला वृद्धांसाठी असलेला आश्रम कधीही पण चांगला.
आणि पाण्याची जी समस्या आहे नायगावपुरामध्ये, ती पाण्याची समस्या समजा तू नगरसेवक झाली तर कशा प्रकारे सोडवशील?
पहिले आपल्याला आता MLD पाणी, हे लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी पाणी जे सूर्या धरणाचं पाणी लोकनेते हितेंद्र ठाकूरनी इथे आणलेलं आहे. पण त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या ह्याच्यातून त्यांनी ते 900 MLD पाणी आणलेलं आहे. पण अजून आपल्याला ते पाणी लोकांना पुरत नाही, तर त्याच्या ह्याच्याने अजून त्याचा पाठपुरावा करून आपल्याला पाण्याची समस्या कायमस्वरूपी नाहीशी झाली पाहिजे. टँकर मुक्त तर झालेलाच आहे नायगाव, पण अजूनही टँकर मुक्त करायची आहे.
ताई, पण आता हा नायगाव पूर्व जो भाग आहे तर याच्यामध्ये परप्रांतीयांचा भरणा अतिशय झालेला आहे. तर आपण समजा महाराष्ट्र राज्यातले लोक सोडून अजून उत्तर प्रदेश, बिहार राज्य, केरळ, म्हणजे असे अनेक राज्य आपण पोचतोय, हे तुला वाटत नाही का? मग त्यांना पाणी बिणी देणं म्हणजे याबद्दल तू काय म्हणशील?
आता पाणी, अन्न, वस्त्र, निवारा हा या आपल्या मूलभूत गरजा आहे, तर आपल्याला ते देणं भागच आहे सगळ्यांना. त्याच्यामुळे सर्व सामान्य लोक सर्वांना पाणी देणं आपला त्यांचा हक्कच आहे. आपण कोणाचं पाणी हिरवून घेऊ शकत नाही ना.
पण जे आपल्या मूलभूत गरजा आहेत त्या महाराष्ट्राच्या किंवा आपल्या नायगाव पूर्व भागातल्या लोकांसाठी आहेत, त्याच्यावर आता अतिक्रमण झालेलं आहे, याच्याबद्दल तुझं काय मत आहे?
काय सांगू?
आता तू नगरसेविका झालीस तर या नायगाव पूर्वमध्ये जो भरणा होतो, म्हणजे जे अतिशय कुठून कुठून आता माणसं येतात आहेत, जास्त जो भरणा होतो त्याच्याबद्दल तुझा काय विचार आहे? तू त्याबद्दल काय विचार करशील की नायगाव पूर्वमध्ये अशी जी भरमसाठ आता अति दुसऱ्या राज्यातले पण लोक येऊन वास्तव्य करतात, तर त्याच्याबद्दल तुझं काय मत आहे?
तो आपण तो कमी करू शकत नाही, पण त्या इतर मार्गाने काहीतरी आपण त्याचा मार्ग काढू शकतो ना.
आणि यासाठी म्हणतोय की आता नायगावपूरमध्ये अनधिकृत बिल्डिंग, अनधिकृत चाळी अशा जे झाले आहेत आणि त्याच्यामध्ये वास्तव्य करतात आहेत, तर त्यांचं जे वोटिंग कार्ड वगैरे आहे, आधार कार्ड आहे, जे आपण लोकांनीच बनवलेलं आहे, मग त्याच्याबद्दल तुझं काय मत आहे की अशा लोकांना सगळं द्यायला पाहिजे का सुविधा?
चुकीचं आहे.
काय चुकीचं म्हणजे स्पष्टीकरण सांग.
की अशा अशा आपण आधार कार्ड अशा लोकांचे जर असं अनधिकृत बांधकाममध्ये राहत असतील तर त्या लोकांना आपण त्यांचे आधार कार्ड, वोटिंग कार्ड बनवणं हे चुकीचं आहे.
वोटिंग कार्ड वगैरे.
हां.
तर ताई, आता तुझी मुलाखत थांबवतो मी. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष आणि जुचंद्र आणि आता सोबत आपल्यासोबत आहे किर्ती संतोष पंडित आणि यांचे जे विचार आपण ऐकले, जर नगरसेवकच्या माध्यमातून जर यांचे विचार तुम्हाला पटत असतील तर मी बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर, लोकनेते, माजी आमदार यांना विनंती करतो की यांचा सुद्धा विचार करण्यात यावा.
कारण एक प्रामुख्याने एकनिष्ठ आणि प्रामाणिकपणा जो असतो तो ताईमध्ये आहे. कारण आपल्या चॅनलला मुलाखत देणं हे साधं काम नाही आहे आणि ते सुद्धा आपल्या घरी येऊन. जर तो प्रामाणिक माणूस असेल तर त्याचा विचार करण्यात यावा. जर चांगले विचार वाटत असतील तर नागरिकांनी पण हा व्हिडिओ शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि एक चांगलं स्वतःच्या पक्षाशी आयुष्यभर निष्ठावंत राहणं किंवा एकनिष्ठ राहणं आमच्यासारखं आणि या ताईसारखं हे खूप चांगलं आहे. जय महाराष्ट्र. भले आमचे पक्ष अलग असतील पण आता विचार आमचे एक आहेत. जय महाराष्ट्र. ताई, जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र.
हां.